श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मकर संक्रांत हा हिंदूंचा प्रमुख सण आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. तब्बल 77 वर्षांनी असा योग जुळून आला आहे की मकर संक्रांत ही 15 जानेवारीला आहे, नाहीतर मकर संक्रांत ही 14 जानेवारीलाच असते. त्यामुळे या मकर संक्रांतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच या दिवशी अनेक शुभ योग देखील जुळून येत आहे. मकर संक्रांतीपासून ऋतू बदलही सुरू होते. या दिवशी स्नान, दान यासारख्या कार्यांचे विशेष महत्त्व मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणे आणि खाणे याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या सणाला अनेक ठिकाणी खिचडीचा सण असेही म्हणतात. असे मानले जाते की या सणाला सूर्यदेव आपला पुत्र शनिदेवाला भेटायला जातात. या सणाशी सूर्य आणि शनीचा संबंध असल्याने या सणाला खूप महत्त्व आहे. साधारणपणे या सुमारास शुक्राचा उदय होतो, त्यामुळे शुभ कार्ये येथून सुरू होत असतात. आता या मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांत देवी ही वाहनावरती बसून येत असते. तसेच तिने ज्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान केले आहे तर त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करत नाही अशी मान्यता आहे. मग मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणते शुभ रंग आहे, तसेच कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, या दिवशी कोणती कामे करावे, कोणती करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता मकर संक्रांतीचा दिवस म्हणजे हा वर्षातील पहिला सण असतो, तर या दिवशी आपण प्रत्येकजण नवीन साडी ही परिधान करत असतो. आपण मकर संक्रांतीच्या दिवशी 5 शुभ रंगाच्या साड्या परिधान करू शकतो. तर त्यातील पहिला शुभ रंग आहे तो म्हणजे लाल रंग. हिंदू धर्मात लाल रंग अत्यंत शुभ मानला जातो. हा रंग देवी लक्ष्मी आणि हनुमानजींच्या पूजेशी संबंधित आहे. देवी लक्ष्मीला लाल रंग आवडतो आणि हा रंग सौभाग्य आणि समृद्धीचे देखील प्रतीक आहे. हनुमानजींनाही लाल रंग आणि सिंदूर रंग आवडतात, म्हणून भक्त त्यांना सिंदूर अर्पण करतात. भारतीय संस्कृतीमध्ये लाल रंगाला विशेष महत्त्व आहे. लग्न समारंभात वधू लाल साडी घालते, जी नशीब आणि समृद्धीचे प्रतीक आहे. लाल रंगाचा वापर धार्मिक विधींमध्ये देखील केला जातो, जसे की लाल कपडे घालणे आणि पूजा करताना देवी देवतांना लाल फुले अर्पण करणे. लाल रंग ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक आहे. हा रंग आपल्याला पुढे जाण्याची प्रेरणा देतो आणि आत्मविश्वास वाढवतो. हा रंग आपल्याला धैर्य आणि शक्ती देतो, त्यामुळे आपण जीवनातील आव्हानांना तोंड देऊ शकतो. तर त्यानंतरचा दुसरा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. आता प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये गुलाबी रंगाच्या 2 किंवा 3 साड्या आपल्याला हमखास बघायलाच मिळतात. तर गुलाबी रंग हा प्रत्येक महिलेला आवडत असतो. आपण गुलाबी रंगाची देखील साडी परिधान करू शकतो. गुलाबी रंग हा नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात आणि सर्जनशील आहेत असा भास करून देतो, असं काही लोक सांगतात. अभ्यासाच्या ठिकाणी किंवा कामाच्या ठिकाणी गुलाबी रंग लावल्यामुळे नेहमी एनर्जी असते आणि सर्जनशीलता निर्माण होते. तसेच आपण गुलाबी रंगाची साडी परिधान केल्यामुळे आपला रंग जरी सावळा असला तरी पण आपला रंग हा उठून दिसत असतो.
गुलाबी रंग नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग आवडतोच. म्हणून स्त्रियांच्या कामाच्या सर्व वस्तू या गुलाबी आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतरचा तिसरा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. स्त्रीच्या आयुष्यामध्ये देखील हिरवा रंग सौभाग्याचं लेणं म्हणून अत्यंत जवळचा मानला जातो. देवीला देखील हिरव्या रंगाची साडीची ओटी भरली जाते. यामध्ये सुद्धा हिरवा चुडा दिला जातो. लग्नावेळी हळदी समारंभामध्ये आजही हिरवी साडी नेसली जाते. हिरव्या रंगाचे सौंदर्य आणि निसर्ग प्रत्येकाला भावते. निसर्गाचे हे सौंदर्य पाहून प्रत्येकाचे मन सुखावते. निसर्गासोबत घालवलेला काही काळ सुद्धा मन सावरतो आणि बहरवतो. त्यामुळे हिरवा रंग हा प्रत्येक स्त्रीला भावतो. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देतो. विद्यार्थ्यांसाठी हा सर्वोत्तम रंग आहे, कारण की भगवान श्री गणेशाला हिरवा रंग अत्यंत प्रिय आहे. त्यानंतरचा चौथा रंग आहे तो म्हणजे भगवा किंवा केशरी रंग. असे म्हटले जाते की भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे, जे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा तसेच रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ध्वज या रंगाचे आहे. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे, जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. आपल्या ऋषीमुनींनी आपल्या संस्कृतीचे प्रतीक म्हणून देखील केशरी रंग हा स्वीकारला आहे. हा रंग आपल्या संस्कृती आणि धर्माच्या शाश्वतेचे प्रतीक मानले गेले आहे. याशिवाय आपल्याला ज्ञान परंपरेतही अग्नीला खूप महत्त्व आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश करतो. त्यात लाल, पिवळा, भगवा रंग दिसतो. त्याचा संबंध यज्ञाशीही आहे. जगाला सुंदर बनवायला हवे असा संदेश देणारे यज्ञ हे आपल्या देशात सर्वोत्तम कार्य मानले जाते. त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे निळा रंग. निळा रंग हा शांतीचा निदर्शक आहे. शीतलता आणि स्निग्धता हे या रंगाचे वैशिष्ट्य आहे. हा रंग सागर आणि आकाशाची अमर्यादा खोली यांची अनुभूती या रंगामुळेच आपल्याला मिळते. हा रंग ज्यांना प्रिय असतो ती माणसं स्वभावाने उदार, विश्वासू, सौंदर्यप्रेमी आणि सुखी जीवन व्यतीत करणारी असतात. तसेच हा रंग शनी, राहू, केतूचे प्रतिनिधित्व देखील करतो. यामध्ये कौर्य समावलेले असते. हा रंग न्यायाचे देखील प्रतीक आहे. हा रंग रात्री शांत आणि दिवसा उग्र असून तमोगुणी असतो. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा पण आपल्याला शनीची साडेसाती असेल तर त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये आपण निळ्या रंगाचे कपडे वापरू नये. आता या 5 रंगांपैकी एकाही रंगाची आपल्याकडे जर साडी नसेल तर तुम्ही आकाशी रंगाची किंवा पोपटी रंगाची किंवा काळ्या रंगाची साडी देखील परिधान करू शकता. आता मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग हा वापरला जातो. तसे तर आपण काळा रंग शुभ कार्यामध्ये वर्ज्य करत असतो, पण मकर संक्रांत हा एक काळ असतो की तेव्हाच काळ्या रंगाची साडी ही वापरतात. आता मागच्या वर्षी देवी काळ्या रंगाच्या वस्त्रावरती आली होती, त्यामुळे मागच्या वर्षी काळ्या रंगाची साडी आपण परिधान केली नाही. तर यावर्षी आपल्याला त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाची साडी ही परिधान करायची नाही, कारण की देवीचे वस्त्र हे पिवळ्या रंगाचे आहे, त्यामुळे आपण पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे.
तसे तर पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पिवळा रंग भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळा रंग आपला गुरुग्रह देखील बळकट करत असतो. तसेच जेव्हा पण शुभकार्य असेल तेव्हा आपण पिवळा रंग परिधान करत असतो. पण आपल्याला या संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी असतील किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र असतील तर ते चुकूनही परिधान करायचे नाही. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये आपण जर मासिक धर्मामध्ये एखादी साडी वापरली असेल तर ती साडी देखील आपण या दिवशी वापरायची नाही किंवा कुठे एखाद्या ठिकाणी सूतक असेल किंवा दुसरा कोणताही वर्षश्राद्धाचा कार्यक्रम असेल तर अशा ठिकाणी जर ती आपण साडी वापरलेली असेल तर ती साडी देखील आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही वापरायची नाही. तसेच आपण स्वतःची साडी या दिवशी आपण परिधान करायची आहे. भरपूर वेळा आपल्याला दुसऱ्याची साडी आवडत असते, मग आपण चेंज देखील करत असतो. आपण तिची साडी नेसत असतो आणि आपली तिला साडी नेसायला देत असतो. तर असे आपण चुकूनही करायचे नाही. मकर संक्रांत हा एक सौभाग्याचा सण आहे, त्यामुळे या दिवशी शक्यतो आपण नवीन साडी परिधान करायची आहे. फक्त पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही परिधान करू नये. आता या संक्रांतीच्या दिवशी बांगड्यांना देखील खूप महत्त्व आहे. बांगडी हा एक अलंकार आहे की ज्यामुळे स्त्रिया सुंदर दिसतात. सध्याच्या काळात मात्र काही महिला बांगड्या घालत नाही, त्यामुळे मोठ्या संख्येने महिलांमध्ये कमजोरी आणि शारीरिक शक्तीचा अभाव दिसून येतो. लवकर थकवा येऊन गंभीर आजार देखील होत असल्याचेही समोर येत आहे. पूर्वीच्या काळातील महिलांना अशा समस्या नव्हत्या. पूर्वीच्या महिलांचे खानपान तसेच त्यांचे नियम आणि संयम त्यांच्या निरोगी जीवनासाठी उपयुक्त ठरत होते. महिलांना शक्ती देण्याचे काम हे सोन्या चांदीचे दागिने करायचे. हातांची हाडे मजबूत करण्यास या काचेच्या बांगड्या देखील महत्त्वाच्या ठरायच्या. या बांगड्यांच्या घर्षणामुळे हातामध्ये एक वेगळीच ऊर्जा ही समावली जात असते. तसेच आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा देखील या बांगड्यांमुळे दूर होते असे म्हणतात. आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणत्या रंगाच्या बांगड्या परिधान करायच्या आहे तर आपण लाल रंगाच्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान करू शकता. आपण एका हातामध्ये 6 तर दुसऱ्या हातामध्ये 7 अशा बांगड्या परिधान करायच्या आहे. अगदी आपल्याला या दिवशी जरी जास्त बांगड्या हातामध्ये घालायच्या असतील तरी पण एका हातामध्ये 12 बांगड्या घालायच्या आहे आणि एका हातामध्ये 13 बांगड्या घालायच्या आहे. एका हातामध्ये एक बांगडी ही जास्त असू द्यायची आहे. आता बांगड्या या आपण काचेच्याच वापरायच्या आहे. अगदी आपल्याकडे दुसऱ्या कोणत्याही बांगड्या असो तर त्या बांगड्या न वापरता या दिवशी काचेच्या बांगड्या वापरणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या या परिधान करायच्या आहे. आता पिवळ्या रंगाच्या बांगड्या असतील तर पिवळ्या रंगाच्या बांगड्या देखील तर त्या आपण चुकूनही घालायच्या नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.